श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे दुसरा श्रावणी सोमवार आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. सोमवार हा शंकरांचा वार म्हणून समजला जातो. मग शंकरांना खुश करण्यासाठी सोमवारच्या दिवशी अनेक महिला आणि अविवाहित मुली उपवास करतात. देवांचा देव म्हणजे महादेव. श्रावण महिन्यात संपूर्ण भारतात प्रत्येक मंदिरात, प्रत्येक गावागावात तसेच प्रत्येक घराघरात हर हर महादेव, हर हर महादेव असे स्वर आपल्या कानावर पडतात. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी सर्व महादेव मंदिरात महादेवाचे पूजन एका विशिष्ट पद्धतीने केले जाते. याचे कारण म्हणजे श्रावण महिन्यात शिव आणि पार्वती यांच्या पूजनाचे महत्त्व हिंदू ग्रंथांमध्ये खूप अधिक प्रमाणात वर्णन केले गेले आहे. श्रावण महिन्यातील महादेवाच्या पूजेला खूप फलदायी मानले गेले आहे. याचे एक कारण म्हणजे श्रावण महिन्याला शंकरांच्या उपासनेचा महिना असे देखील सांगितले जाते. आता या श्रावण महिन्यामध्ये आपण श्रावण सोमवारी उपवास करतो, तसेच श्रावण शनिवारी देखील उपवास करत असतो. आता श्रावण सोमवारी उपवास करत असताना आपण उपवास सोडताना कोणत्या भाज्यांचे सेवन करायचे आहे, तसेच उपवास करत असताना आपण कोणती फळे ही खाऊ नये, तसेच कोणते पदार्थ हे ग्रहण करू नये, तसेच या श्रावण सोमवारी आपण कोणत्या चुका करायच्या नाही याच्याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून या चुका करत नाही, पण आपल्याकडून या चुका झाल्यामुळे आपल्याला त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागतात व आपण केलेल्या पूजेचे फळ हे मिळत नाही. मग या श्रावण सोमवारी काय करावे व काय करू नये याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर श्रावण सोमवारचा उपवास करणे शक्य असेल तरच तुम्ही हा उपवास करायचा आहे. कारण की भरपूर वेळा काहींना काही त्रास होत असतात, मग आजारी असतात किंवा अगदी पित्ताचा देखील त्रास होत असतो. अगदी श्रावणी सोमवारी उपवास केला तर पुढचा मंगळवारचा दिवस संपूर्णपणे वाया जात असतो. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तरच तुम्ही हा श्रावणी सोमवारचा उपवास करायचा आहे. कारण की भगवान भोलेनाथ हे खूप भोळे आहे. अगदी तुम्ही त्यांची मनापासून पूजा सेवा केली तरी पण ते प्रसन्न होत असतात. उलट श्रावण सोमवारी आपण शिवलीला अमृतचे पारायण करायचे आहे. पठण करणे शक्य नसेल तर श्रवण करा किंवा अगदी संपूर्ण शिवलीला अमृत करणे शक्य नसेल तर तुम्ही शिवलीला अमृतमधील 11वा अध्याय पठण करा किंवा अगदी श्रवण करा. यामुळे देखील आपल्याला रुद्राभिषेक केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. अगदी श्रावण महिन्यामध्ये आपण एकदा तरी रुद्राभिषेक हा केलाच पाहिजे. भगवान भोलेनाथांची मनापासून पूजा करा. भगवान भोलेनाथ आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासू देणार नाही.
आता या श्रावण सोमवारी उपवास कोण करू शकतं, तर घरातील कोणत्याही व्यक्तीने उपवास केला तरी पण चालेल, पण एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे. श्रावण सोमवारी जरी आपण उपवास करणार असो तरी पण अगोदरचा जो दिवस आहे तर त्या दिवशी आपण सात्विकच अन्न ग्रहण करायचं आहे. त्यामध्ये कांदा लसूण याचा समावेश नसावा, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो, याची आपण काळजी घ्यायची आहे. आता या श्रावण सोमवारी आपण उपवास करत आहोत तर या दिवशी आपण उपवास देखील आपल्या घरीच सोडायचा आहे. इतर कुठेही कुणाच्याही इथे आपण उपवास सोडायचा नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे. कारण की भरपूर वेळा आपल्या आसपास असे काही व्यक्ती असतात की ते दुष्कृत्य करतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात, त्यांच्या मनामध्ये नेहमी द्वेष असतो, पण ते व्यक्ती आपल्यासोबत चांगले राहतात, चांगले बोलतात, म्हणून आपण त्या व्यक्तींसोबत बोलत असतो. पण या दिवशी जर आपण त्या व्यक्तींच्या इथे जर जेवण केलं तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. श्रावण सोमवारी आपण आपल्या घरीच उपवास हा सोडायचा आहे. तसेच उपवासाला कोणते पदार्थ खावे, तर उपवासाला भगरही चालत नाही, तुम्ही इतर फळे देखील खाऊ शकता किंवा खिचडी देखील खाऊ शकता. आता काही ठिकाणी भगर चालते, तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही हा उपवास करायचा आहे. पण शक्यतो तरी श्रावण सोमवारी भगर ही खात नाही. तसेच तळलेले जे काही बाहेरचे पदार्थ असतील मग ते देखील आपण टाळायचे आहे. मग कोल्ड्रिंक असेल किंवा इतर वेफर्स असतील किंवा इतर काही बाहेरचे पदार्थ असो तर ते शक्यतो तरी तुम्ही टाळावे. तुम्हाला वेफर्स खायचेच असतील तर तुम्ही घरी करून खा, पण बाहेरचे पदार्थ हे टाळायचे आहे, कारण की बाहेरच्या पदार्थांमध्ये आणखीन देखील काही पदार्थ समाविष्ट केलेले असतात. त्यामुळे जेव्हा पण उपवास असेल तेव्हा शक्यतो तरी आपण घरी जे काही बनवत आहोत उपवासाचे पदार्थ तर तेच ग्रहण करायचे आहे. इतर बाहेरचे पदार्थ हे आपण टाळायचे आहे. तसेच तेलकट देखील टाळावे, कारण की तेलकट खाल्ले तर आपल्याला देखील पित्ताचा त्रास होत असतो किंवा आपण आजारी देखील होत असतो. आता ज्यांना शक्य होत असेल तर त्यांनी तेलकट पदार्थ हे खाऊ शकता. मग आपल्याला जरी उपवास असला तरी घरामध्ये बाकीचे व्यक्ती असतातच, त्यांना काही ना काही हे बनवावे लागतच असते आणि बाई माणसाला कधीच आराम हा नसतोच. तर आपण शक्यतो तरी तेलकट पदार्थ टाळायचे आहे, जेणेकरून आपल्याला पित्ताचा त्रास होणार नाही किंवा इतर कोणताही त्रास होणार नाही आणि आपण संपूर्ण ऊर्जेने उपवास देखील करू शकू व आपण सेवा देखील करू शकू. अशा पद्धतीने आपण हा उपवास करायचा आहे. आता हा उपवास सोडताना केळीच्या पानावरती उपवास सोडला जातो, याचे देखील खूप महत्त्व आहे. केळीच्या पानावर नियमितपणे जेवल्यामुळे केसांचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. केस निरोगी आणि अधिक चमकदार बनतात. केळीच्या पानात जेवल्यामुळे त्वचेवर सुरकुत्या येण्यास प्रतिबंध होतो आणि त्वचा तजेलदारही होते. गरम अन्न केळीच्या पानावर वाढल्यास पानातील पौष्टिक गुणधर्म हे पदार्थांत उतरतात, त्यामुळे पदार्थांची चव अधिक वाढते. केळीचे पान पर्यावरणाला पूरक आहे, त्यामुळे केळीच्या पानावर जेवल्याने पर्यावरणाची हानी होत नाही आणि त्याचे विघटनही सहज होते. केळीच्या पानावर खाणे हे केवळ धार्मिक कारणांसाठीच नव्हे तर आरोग्यासाठीही महत्त्वाचे आहे. निरोगी आरोग्यासाठी केळीच्या पानावर जेवण हे खूपच फायदेशीर आहे. त्यामुळे तुम्ही देखील श्रावणी सोमवारचा उपवास सोडताना केळीच्या पानावर उपवास सोडायचा आहे आणि जर शक्य नसेलच तर अशा वेळेस आपण जे काही जेवणासाठी ताट वापरतो तर त्यामध्ये जरी आपण जेवण घेतलं तरी पण चालेल. आता जेव्हा आपण उपवास करत असतो तेव्हा आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तर या दिवशी आपण कुणासोबतही भांडण तंटे वादविवाद हे होऊ द्यायचे नाही. आपण जरी अगदी घरामध्ये जरी भांडणं झाले, जावा जावा असतील किंवा सासू सुना असतील यामध्ये जरी भांडणं झाले आणि त्यानंतर आपण पूजा करायला बसलो की आपले पूजेमध्ये लक्ष लागत नाही, आपले संपूर्ण लक्ष त्या भांडणाकडेच असते आणि त्यामुळे घरामध्ये देखील नकारात्मकता ही पसरत असते. आता या श्रावण सोमवारी आपण आपल्या घरातील अशा काही वस्तू आहे की ज्या कुणालाही द्यायच्या नाही. तर त्यामध्ये सर्वात प्रथम म्हणजे मीठ. समुद्र मंथन झालं होतं तेव्हा मीठ देखील माता लक्ष्मीसोबत आलं होतं, त्यामुळे मिठाला माता लक्ष्मी स्वरूप समजतात. त्यामुळे मीठ या दिवशी आपण कोणालाही द्यायचं नाही. आपण जर मीठ दिलं तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते. तसेच धने, धने हे धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे समजले जातात. अगदी धनत्रयोदशीच्या दिवशी देखील आपण धन्यांची पूजा करत असतो, त्यामुळे या दिवशी धने देखील आपण कुणालाही द्यायचे नाही. तसेच दही देखील या दिवशी कुणाला द्यायचं नाही. आपण जर दही दिलं तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते. उलट आपल्या घरामधील मीठ, साखर, तांदूळ या ज्या काही सफेद स्वरूपामध्ये वस्तू आहे त्या संपण्याच्या अगोदर जर आपण आपल्या घरामध्ये आणून ठेवल्या तर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. आता या श्रावण सोमवारी आपण उपवास करताना काही पदार्थांचे सेवन करायचे नाही, तर त्यामध्ये आपण काही फळांचे सेवन करायचे नाही. आता या दिवशी आपण फळे देखील खात असतो, अगदी सफरचंद असेल किंवा अगदी केळी असेल ही फळे खात असतो, तर ही फळे उपवासाला चालतात. पण जांभूळ असेल, चिंच असेल, तर फणस असेल, तर ही 3 फळे आपण उपवासासाठी चुकूनही खायची नाही. अगदी अगोदरचा जो दिवस आहे तर त्या दिवशी संध्याकाळी देखील ग्रहण करायचे नाही आणि श्रावण सोमवारचा जो दिवस आहे तर त्या दिवशी देखील आपण फणस, चिंच, जांभूळ ही 3 फळे चुकूनही खायची नाही, तर याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता उपवास सोडताना कोणत्या भाज्या आपल्याला खायच्या आहे, तर उपवास सोडताना आपण कांदा लसूण नसावा अशी भाजी आपण बनवायची आहे. अगदी कोणतीही साधी भाजी तुम्ही बनवू शकता, फक्त सात्विकच अन्न आपण ग्रहण करायचं आहे. आता काही ठिकाणी उपवास सोडताना मुळ्याची भाजी बनवली जाते, कारल्याची भाजी बनवली जाते किंवा अगदी पुरणपोळी देखील बनवली जाते. काही ठिकाणी मासवडी बनवली जाते किंवा इतरही काही खीर बनवली जाते. असे स्वादिष्ट पदार्थ बनवले जातात. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने आपण या दिवशी या भाज्या या बनवायच्या आहे. पण चुकूनही आपण या दिवशी जे काही कांदा लसूण वापरलेली भाजी असेल तर ती भाजी चुकूनही या दिवशी बनवायची नाही. तसेच या दिवशी वांग्याची भाजी देखील आपण बनवायची नाही. अगदी आपल्याला उपवास आहे, बाकीच्या व्यक्तींना उपवास नसतो, त्यांच्यासाठी देखील आपण वांग्याची भाजी ही चुकूनही बनवायची नाही. तसेच उपवास सोडताना पहिल्यांदा आपण नैवेद्य गोमातेला दाखवायचा आहे आणि त्यानंतरच आपण हा उपवास सोडायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.